हाय, नमस्कार. माझं नाव rekha. तर बघा, काल एवढं, आता बघा एवढं ऊन पडलंय. आता ह्या टायमाला काल एवढा पाऊस आला होता. ते बघा आता ऊन किती पडलंय, एकदम असं कडक कडक ऊन पडलंय. आणि काल ह्या टायमाला ऊन, एवढ्या उन्हामध्ये असं वारं सुटलं, असं वारं सुटलं. माझ्या वर कुरडया होत्या घरावरती, त्या सगळ्या वाऱ्याने उडून जायची वारे, एवढं वारं होतं. पटापटा काढून घेतल्या, कपडे काढून घेतली. तर ह्याच टायमाला बघा काल, तर आज ऊन पडलेलं, तर तुम्हाला कालचा व्हिडिओ दाखवते. आता ऊन पडलेलं, एवढा हवा चाललेली आहे. आता मी ते वरती मोबाईल माझा भिजल. तर बघा एवढं वारं सुटलेलं. आता पाऊस मान्सून दाखल झाला मुंबईमध्ये म्हणलं तरी चालेल. पण आत्ता ऊन पडलं होतं, कडक उन्हाळा होता आणि आत्ता पावसाळा चालू झाला. तर बघा हे नियतीची नीती बघा, कडक उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय. तर असं तुफान आलेलं माझ्या कुरडया पत्र्यावर खूप बाबा. आणि झोपले, माझा डोळा लागला, आत्ताच 15-20 मिनिटं डोळा लागला मला. तर बघा एवढं कडक उन्हाळ्यामध्ये हे इकडे सगळं पाऊस येतोय हा. आता मला काही दिसायला येईना. तर बघा हा पाऊस, मी आता वर पत्र्यावर चढलेले आहे आणि तुम्हाला पाऊस दाखवते. कडक उन्हामध्ये पाऊस पडत होता, वारं वादळ. तर हे मी आता बघा तुम्हाला हे दाखवते. चला, पावसाने सुरुवात केली. आता मला बघा इथं काही दिसत नाहीये वरती. बघा हे पाऊस पत्र्यावरती असे पडतच पावसाच्या धारा. चला बाय. कुरडया माझ्या उन्हामध्ये होते, आता कडक ऊन होतं, इतकं वारं, अचानक वादळ आलं. तर साहेब पत्रे बित्रे सगळे हालायला लागले. तर सगळे उडून बघा, हे सगळं उडून वादळ वारं उडून तर दारात सगळे पत्रे काय झाडलेले आहेत. बाय. आत्ता वाजले फक्त अर्ध्या तासामध्ये होत्या तर नव्हतं झाले. ऊन पडलं होतं, वादळ वारा भरपूर आहे, ते सगळं पडतात. खूपच वारा सुटलेला आहे, त्याबरोबर पाऊसही आलेला आहे. तर बघा हा पाऊस, किती घाण पाणी आहे वर पत्र्यावरती, घाण सगळी उडून दारामध्ये आलेली आहे. तर असं वाटायला लागले अजून मे महिना चालू झालेला असेल. आता किती दिवस झाले, 15 दिवस पण नाही झाले एवढा पाऊस. हे बघा वारं, भरपूर असं वारं सुटलं.
काहीच नाही ना, हात काम करत. बघा, पाऊस जोरात येतोय. मुंबईमध्ये पाऊस चालू झाला आहे मे महिन्यातच. आता वारं थांबले, आता शांत पाऊस पडतोय. ते धो धो पाणी चाललंय. पाणी बघा इकडून असं चाललंय, गटारापर्यंत चाललंय. इकडं सगळं हवेने उडून सगळं इकडे तिकडे खराब झालंय सगळं. बघा, पाऊस चाललाय, तर बाहेर जाता येत नाही, पाऊस जोरात चाललाय.